हिंदवी स्वराज्याचे सरसंस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार संत शिरोमणी सावता महाराज यांच्या चरणी नतमस्तक होऊन त्यांचा आशीर्वाद घेतो आणि ज्यांनी खऱ्या अर्थानं केवळ स्त्री शिक्षण नाही तर संपूर्ण सुधारणेची मुहूर्तमेढ केली ते महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी देखील वंदन करतो. आज या ठिकाणी मंचावर उपस्थित असलेले खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातल्या ओबीसी समाजाचा बुलंद आवाज म्हणून ज्यांना ओळखलं जातं ते छगनरावजी भुजबळ साहेब. हा कार्यक्रम एक प्रकारे आध्यात्मिक असल्यामुळे आज भुजबळ साहेबांची वाणी देखील एखाद्या संतासारखीच होती, त्यामुळे त्यातनं अध्यात्म जास्त येत होतं, त्यांचे नेहमीचे बाण कमी सुटले. ज्यांनी या कार्यक्रमाकरता पुढाकार घेतला ते आमचे सहकारी राज्याचे गृहनिर्माण आणि ओबीसी विकास मंत्री अतुल सावेजी, सावता महाराज वसेकरजी, प्रभू महाराज माळी, महामंडलेश्वर मनीषानंद महाराज, केशव महाराज उखळीकर, आमचे सहकारी आमदार रामभाऊ शिंदे, आमदार योगेशजी टिळेकर, ज्येष्ठ आमदार जयकुमारजी गोरे, सचिनजी कल्याण शेट्टी, रामभाऊ सातपुते, महिला आयोगाचे अध्यक्ष रुपालीताई चाकणकर, रामभाऊ कांडगे, बैरामजी शिरस्कर, या ठिकाणी उपस्थित बाळासाहेब माळी, अभिजित पाटील, आमचे सहकारी अविनाशजी ठाकरे, चेतनजी केदार, रंजन भाऊ गिरमे, अनिलजी जाधव, मंचावरील सर्व मान्यवर आणि या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या माझ्या सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की श्री क्षेत्र उरण या ठिकाणी, अरण या ठिकाणी आज जिथे खऱ्या अर्थानं सावता महाराजांनी संपूर्ण महाराष्ट्राला एक वेगळा विचार दिला आणि या वारकरी संप्रदायामध्ये ज्यांनी पहिल्यांदा संजीवन समाधी घेतली आणि हे क्षेत्र पावन केलं, पवित्र केलं, अशा या क्षेत्राच्या विकासाकरता आज या ठिकाणी भूमिपूजन झालं. 100 सुसज्ज खोल्या, संत शिरोमणी सावता महाराज वारकरी गुरुकुल शिक्षण संस्था, संत शिरोमणी सावता महाराज जीवनपट शिल्पसृष्टी समूह, संत सावता महाराज शिल्प, संत सावता महाराज यांचा मळा, असं एकूण मोठ्या प्रमाणात कामाची सुरुवात आज झाली. आणि मी या संपूर्ण समितीचे आणि या ठिकाणी आमच्या अतुलजींचे आभार मानतो की या कार्यक्रमाकरता तुम्ही मला बोलवलं आणि ही संधी मला या ठिकाणी दिली. खरोखर मी तुमचा ऋणी आहे, कारण संत श्रेष्ठांच्या श्री क्षेत्रामध्ये इतकं मोलाचं काम होत असताना त्याला आपला हात लागणं यापेक्षा मोठा आशीर्वाद हा जीवनामध्ये कुठलाच असू शकत नाही, हे मानणाऱ्यांपैकी मी आहे. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की या ठिकाणी सावता महाराजांनी खऱ्या अर्थानं कर्मयोग आपल्याला सांगितलं. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम हे त्यांच्या शब्दांनी केलं. त्यांच्या घरी एक परंपरा होती, आजोबा असतील, वडील असतील, ते स्वतः असतील. या परंपरेने साधारणपणे समाजातल्या विविध लोकांना एकत्रित आणून त्यांच्यामध्ये भक्तिभाव जागृत झाला पाहिजे, समाज एकसंघ राहिला पाहिजे, अशा प्रकारचा विचार 800 वर्षापूर्वी 11व्या शतकामध्ये त्यांनी ठेवला. अवघ्या 45 वर्षाचं आयुष्य त्यांना मिळालं, पण या 45 वर्षामध्ये त्यांनी जे केलं त्यामुळेच 800 वर्षानंतर देखील त्यांचे शब्द, त्यांचे विचार हे प्रासंगिक आहेत, नव्हे तर ते समाजाला दिशा आणि गती देत आहेत. हे खऱ्या अर्थानं संतांचं कार्य आहे आणि म्हणूनच त्यांना नमन करण्याकरता आपण सगळे लोक या ठिकाणी एकत्रित आलो. आज खरं म्हणजे एक प्रकारचं ऊर्जा केंद्र आपण या ठिकाणी तयार करतो. कांदा मुळा भाजी अवघी विठाई माझी सांगत असताना किती सोप्या शब्दामध्ये आपल्या जीवनाचा अर्थ सावता महाराजांनी आपल्यापर्यंत पोचवला आणि समाजामधली निराशा दूर करत समाज एकसंघ राहिला पाहिजे, समाज भक्तीने ओतप्रोत असला पाहिजे, पण त्याच वेळी समाज समतावान देखील असला पाहिजे, असमतेचं बीजारोपण दूर झालं पाहिजे, अंधश्रद्धा दूर झाल्या पाहिजेत, समाजातल्या प्रत्येक व्यक्तीला अधिकार मिळाला पाहिजे, अशा प्रकारचे विचार हे त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं संत शिरोमणी सावता महाराजांनी मांडले. आणि म्हणून त्यांना देखील अनेक अडचणींचा सामना करावा लागला. त्या त्या वेळच्या परिस्थितीप्रमाणे हे कशा प्रकारे लोकांना एकत्रित करतायत, हे कशा प्रकारे लोकांमध्ये प्रसिद्ध होत आहेत, अशा प्रकारची अवस्था पाहिल्यानंतर त्यांनाही अनेकांनी त्रास देण्याचा प्रयत्न केला. परंतु सावता महाराजांमध्ये जी शक्ती होती, मगाशी ताईंनी देखील सांगितलं, ते कधीही पंढरीला गेले नाही, पण पंढरीचे विठुराया त्यांच्या दर्शनाकरता या ठिकाणी आले, त्यांच्या मळ्यामध्ये आले. भक्तीची शक्ती ही आहे. आणि विठुरायांनी तर सांगितलंच, शेवटी विठुराया इतके युग झाले, केवळ एका भक्ताकरता त्या ठिकाणी एका विटेवर उभे आहेत. त्यामुळे आपल्या भक्ताची काळजी घेणारी विठू माऊली ही या ठिकाणी अरणमध्ये खऱ्या अर्थानं सावता महाराजांच्या मळ्यामध्ये आली. आणि मला असं वाटतं की या संपूर्ण वारकरी संप्रदायाच्या इतिहासातली ही एक अत्यंत मोठी घटना आहे की प्रत्यक्ष विठू माऊलींनी त्यांना दर्शन दिलं. आणि म्हणूनच आपण पाहतो की त्यांना संत शिरोमणी आपण म्हणतो. 1295 साली पहिली संजीवन समाधी त्यांनी घेतली, त्यानंतर 1296 साली ज्ञानेश्वर माऊलींनी संजीवन समाधी घेतली. त्यामुळे संजीवन समाधी घेणारे पहिले वारकरी संप्रदायातले संत म्हणून आज त्यांची ओळख आहे. आणि खरं म्हणजे ही आमची चूक आहे की 85 साली भुजबळ साहेब सांगत होते, 85 साली या ठिकाणी काही लोकांनी एकत्रित येऊन सभा मंडप बांधला. भुजबळ साहेबांनी देखील त्या काळामध्ये त्यात मदत केली. पण त्यानंतर ज्या प्रकारचा विकास या ठिकाणी व्हायला हवा होता तो विकास होऊ शकला नाही. काही थोडा थोडा निधी या ठिकाणी मिळत गेला, परंतु अपेक्षित अशा प्रकारचा विकास, कारण शेवटी जिथनं विचाराचं अंकुर फुटलं त्या ठिकाणी जर आपण विकास केला नाही तर मला असं वाटतं की त्या विचाराशी आपण प्रामाणिक राहिलो नाही, त्याचा अर्थ आहे. आणि म्हणून राज्य सरकारच्या वतीनं आजच मी घोषणा करतो, याला अ दर्जा तीर्थक्षेत्र म्हणून मान्यता देण्यात येईल.
आणि भुजबळ साहेब, याकरता जो काही आराखडा आपण तयार करतोय तो आराखडा जेवढ्याचा होईल तेवढा निधी तर आपण देऊच, पण आजच 100 कोटी रुपयाचा निधी त्याच्याकरता राखून ठेवण्याचा निर्णय हा आपण निश्चितपणे घेऊ. कारण तुम्ही स्वतः सांगितलं नामदेव महाराजांनी अरणबद्दल काय बोललेलं आहे. धन्य ते अरण रत्नाची खाण, जन्मला निधान, सावता तो सावता सागर, प्रेमाचा आगर, घेतला अवतार माळ्या घरी, असं स्वतः नामदेव महाराजांनी सांगितलेलं आहे. महाराष्ट्राचं भाग्य किती थोर आहे. ही संत भूमी आहे, संतांची भूमी आहे. एकीकडे छत्रपती शिवरायांनी या ठिकाणी पराक्रमाने याला पराक्रमाची भूमी केलं, पण त्याच वेळी संतांनी याला संत भूमी म्हणून देखील या महाराष्ट्राचा गौरव केला. संत ज्ञानेश्वर, संत नामदेव, संत गोरोबा, संत एकनाथ, संत तुकाराम, संत सावता, संत चोखोबा, संत जनाबाई, संत कान्होपात्रा. मी यादी वाचत राहिलो तर ती यादी कधीच संपणार नाही. आणि या प्रत्येकाने आपल्याला जो काही विचार दिला त्या त्यावेळी तर तो सुसंगत होताच, पण आज हजारो वर्षानंतर, शेकडो वर्षानंतरही तो विचार सुसंगत आहे. मी तर असं म्हणेन की एवढी आक्रमण झाली सातत्याने या महाराष्ट्राच्या भूमीवर परकीय आक्रांते आक्रमण करत होते. ही आक्रमणं केवळ आमच्या संपत्तीवर नव्हती, ही आक्रमणं आमच्या आस्थेवर होती, आमच्या धर्मावर होती, आमच्या विचारांवर होती, आमच्या संस्कृतीवर होती. जगाच्या पाठीवर एवढ्या आक्रमणानंतरही ही संस्कृती जिवंत राहिली, याचं एकमेव कारण आमची संतांची परंपरा होती, ज्या परंपरेनं प्रत्येक वेळी सामान्य माणसाला त्या भक्ती मार्गाने नेलं आणि त्याच्यामध्ये विजिगीषु वृत्तीचं बीजारोपण केलं, त्याला निराशेतनं बाहेर काढलं. किती अन्याय होत होता तरी देखील तुला त्या ठिकाणी जगावं लागेल, तुला लढावं लागेल, तुला तरावं लागेल, अशा प्रकारे या संत परंपरेने आपल्याला सांगितलं. आणि म्हणूनच आज खरं म्हणजे आपण पाहतो की एवढ्या मोठ्या प्रमाणात ही संत परंपरा आपल्याकडे आहे. वारकरी संप्रदायाच्या इतिहासात संत ज्ञानदेवांच्या आग्रहाने संत नामदेवांसोबत पहिली तीर्थयात्रा घडली आणि त्या तीर्थयात्रेच्या उद्यापनाच्या वेळी खऱ्या अर्थानं नरहरी सोनार, विसोबा खेचर, पारसा भागवत, संत चोखामेळा, आल्हाण, बांका या सर्व संतांच्या सोबत संत सावता माळी देखील सावता महाराज देखील उपस्थित होते. अशी नोंद नामदेवांनी आपल्या अभंगात करून ठेवलेली आहे. म्हणजे हे सगळे समकालीन संत वेगवेगळ्या जातीचे होते, वेगवेगळ्या समाजाचे होते, पण यांनी कधी जातीपातीचा विचार केला नाही. आपल्याला ही गोष्ट लक्षात घेतली पाहिजे की सावता महाराजांचे अभंग काशीबा गुरवांनी त्या ठिकाणी लिहिले आणि तुकारामांची गाथा ज्यावेळेस बुडवण्याचा प्रयत्न झाला तर ती पुन्हा त्या ठिकाणी समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम संताजी महाराज जगनाडेंनी केलं. समाज वेगळे होते, जाती वेगळ्या होत्या, पण यांना जोडणारा एक भागवत धर्म होता, यांना जोडणारा एक वारकरी संप्रदाय होता, यांना जोडणारी मानवता होती, यांना जोडणारं एक असं रक्ताचं नातं होतं की ज्यांनी आपल्या समाजाला एक संघ केलं. आज दुर्दैवाने आम्हाला या संतांची सगळ्यात जास्त आवश्यकता आहे, जी परिस्थिती आम्ही या महाराष्ट्रात पाहतोय. पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये समाज विखंडित होतोय. ज्या प्रकारे समाजामध्ये आपल्याला भेद तयार होताना दिसतोय, कधी कधी प्रश्न पडतो, एवढी मोठी संतांची मांदियाळी असलेला हाच तो महाराष्ट्र आहे का? मला असं वाटतं की आज कुठल्याही क्षेत्रातले लोक असतील आणि विशेषतः राजकीय क्षेत्रातले लोक असतील, ते कुठल्याही पक्षाचे असतील, जर मोठे मोठे नेते केवळ मूग गिळून बसले आणि मतांच्या राजकारणाकरता समाजातली दुही ही जर त्यांनी मान्य ठेवली तर मला असं वाटतं की आपल्याला वर्तमान तर असेल पण आपल्याला भविष्य नसेल. आणि म्हणून मला असं वाटतं पुन्हा एकदा ही वेळ आलेली आहे की एक संघ समाज, ठीक आहे, प्रत्येक समाजाचे प्रश्न आहेत, ते महत्वाचे देखील आहेत, ते सोडवले देखील गेले पाहिजे, परंतु हे करत असताना समाज समाजाच्या समोर उभा आहे, कुठेतरी दरी पडली आहे, कुठेतरी विभंगलेला दुभंगलेला अशा प्रकारचा समाज आहे. मला असं वाटतं सावता महाराजांना देखील हे मान्य नव्हतं आणि कुठल्याच संताला हे मान्य नव्हतं. आज खरं म्हणजे आम्ही जर संतांची आमची नाळ जुळली असं सांगत असू, आम्ही वारकरी संप्रदायाचा इतिहास या ठिकाणी सांगत असू, पंढरीला ज्यावेळी भागवतांचा मेळा भरतो आणि पंढरीला पांडुरंगाचं दर्शन घेतो, त्या पांडुरंगाची महिमा आम्ही जर सांगत असू तर पहिल्यांदा आपल्याला संपूर्ण समाज एकसंघ केला पाहिजे आणि आम्ही सगळे एकमेकाच्या पाठीशी उभे आहोत, एकमेकाच्या सुखदुःखात उभे आहोत, गावगाड्याला एकमेकाच्या सोबत उभे आहोत. अशा प्रकारची अवस्था ही जर आपण उभी केली तर खऱ्या अर्थानं संतांची नातं सांगण्याची त्या ठिकाणी आपल्याला खऱ्या अर्थानं एक सोय होईल, अन्यथा संतांची नातं आपल्याला सांगता येणार नाही. आणि म्हणून आज या निमित्ताने खरं म्हणजे सावता महाराजांचे 37 अभंग फक्त आपल्याला सापडले, पण या 37 अभंगातून ज्या प्रकारचे विचार त्यांनी मांडले, बघा 1200 वर्षापूर्वीची मराठी आणि आजची मराठी काही अंतर आपल्याला दिसत नाही. आपण म्हणतो मराठी अभिजात भाषा आहे, त्या अभिजात भाषेकरता आपण अनेक त्या ठिकाणी पुरावे देतो. दुसरा पुरावा काय पाहिजे? या ठिकाणी सावता महाराजांचे अभंग जर आपण समोर ठेवले तर मराठी किती अभिजात आहे हे आपल्याला त्या ठिकाणी सांगता येईल. अशा प्रकारचे त्यांचे अभंग आहेत. त्याच्यामधलं प्रासंगिकता, त्याच्यामधलं पर्यावरण, त्याच्यामधली शेती, त्याच्यामधला सामान्य माणसाचा उद्रेक, त्याच्यामधली भक्ती, ही प्रत्येक गोष्ट. आणि म्हणूनच आज हजारो हजारो लोकांनी या अभंगावर PhD केली, कारण आजही ते अभंग तेवढेच प्रासंगिक आहेत. आणि म्हणून मला असं वाटतं आज ही जी काही एक परंपरा त्यांनी दिली आहे, या परंपरेला पुढे नेण्याचं काम आपल्याला करायचं आहे. ही खरोखर आनंदाची गोष्ट आहे. आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केला आणि भिडेवाडा आपल्याला त्या ठिकाणी मिळाला. सर्वोच्च न्यायालयात देखील आपण आता केस जिंकलो, त्याचं भूमिपूजन होणार आहे. आणि निश्चितपणे आपण हा प्रयत्न करू भुजबळ साहेब की भूमिपूजन माननीय मोदी साहेबांच्या हाताने झालं पाहिजे. कारण या ठिकाणी खऱ्या अर्थानं महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांती ज्योती सावित्रीबाई फुले यांनी जो समाज रसातळाला चालला होता, जो समाज विषमतेनं त्या ठिकाणी ग्रसित होता आणि ज्या समाजाने आमच्या स्त्रियांना देखील शिकण्याचा अधिकार नाकारलेला होता, त्याच्या विरुद्ध बंड पुकारलं, त्याच्या विरुद्ध क्रांती केली. ही क्रांती जर झाली नसती तर आज सावित्रीच्या लेकी या महाराष्ट्रात आणि देशामध्ये इतकी प्रगती करताना आपल्याला कधीच दिसल्या नसत्या. आज आपण या योजना आणतोय भुजबळ साहेब, लाडकी बहीण सारखी योजना आणतोय, कारण सावित्रीच्या लेकी या आज खऱ्या अर्थानं इतक्या जागृत झाल्यात की त्यांचा विचार जर तुम्ही केला नाही तर त्या तुम्हालाही आता बसू देणार नाहीत, अशा प्रकारची अवस्था आलेली आहे. आणि म्हणून मला आनंद आहे की आपल्या सरकारनं या ठिकाणी लाडकी बहीण सारखी योजना आणली. आणि मला सांगताना आनंद वाटतो, आपले विरोधक आज कोर्टात गेले होते, हायकोर्टात, लाडकी बहीण योजना बंद करा म्हणून. हायकोर्टाने सांगितलं एंटरटेन करण्याची आवश्यकता नाही, त्यांनी त्यांची पिटिशन एंटरटेन केलेली नाही. त्यामुळे आता आमच्या लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जाण्यापासून कोणी थांबवू शकत नाही. पण किती बेगडी लोक आहेत, इकडे कोर्टात जातात आणि तिकडे लाडकी बहीण लिहून स्वतःचा फोटो घालतात. लाडक्या बहिणींना माझं एवढंच सांगणं आहे, हे जे सावत्र भाऊ आहेत ना, यांच्यापासनं जरा तुम्ही सावध राहा, थोडं सावध राहा. आज खऱ्या अर्थानं क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंना खरी आदरांजली काय आहे, तर या सरकारनं आमच्या मुलींकरता उच्च शिक्षणाचे सगळे दारं मोकळे केलेले आहेत. एक पैसा लागणार नाही. प्रायव्हेट कॉलेजमध्ये लाखो रुपयाची आमच्या मुलींची फी राज्य सरकार त्या ठिकाणी भरेल, हा निर्णय आपण केलेला आहे. इंजिनियर, डॉक्टर, MBA, प्रत्येक जवळपास 507 कोर्सेस असे आहेत की ज्याच्यामध्ये आमच्या मुलींना एका नव्या पैशाची फी लागणार नाही. मला विश्वास आहे आपल्या सरकारने हा निर्णय घेतल्यानंतर निश्चितपणे स्वर्गातून क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी आपल्याला आशीर्वादच दिला असेल, कारण त्यांची परंपरा पुढे नेण्याचं काम हे या ठिकाणी आपण केलं आहे. खरं म्हणजे आमच्या माळी समाजाने या महाराष्ट्रामध्ये शेतीचं क्षेत्र असो, शिक्षणाचं क्षेत्र असो, या ठिकाणी उद्योगाचं क्षेत्र असो, ज्या प्रकारची प्रगती केलेली आहे ही प्रगती खरोखर मला असं वाटतं नेत्रदीपक अशा प्रकारची आहे. आणि ज्या काळामध्ये इंग्रजांच्या काळामध्ये देखील त्या ठिकाणी ऊसाची लागवड करून आणि कारखाना सुरू होऊ शकतो अशा प्रकारची मुहूर्तमेढ करणारा आमचा माळी समाज असेल किंवा या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या क्षेत्रांना पादक्रांत करणारा आमचा हा समाज असेल, निश्चितपणे आज ज्या प्रकारची प्रगती आपण केलेली आहे ही उल्लेखनीय अशा प्रकारची प्रगती आहे. पण निश्चितपणे येथे थांबता येणार नाही. अजून समाजातल्या शेवटच्या माणसापर्यंत आपल्याला पोचायचं आहे आणि या सगळ्या प्रगतीमध्ये, तुमच्या या सगळ्या वाटचालीमध्ये आम्ही सगळे आपल्या सोबत आहोत. आणि विशेषतः मी आमच्या अतुल सावेंचं अभिनंदन करेन. अतुल सावेंना ओबीसी विकास विभागाची त्या ठिकाणी आम्ही जेव्हापासून जबाबदारी दिली अत्यंत वेगानं त्यांनी त्या विभागाची कामं केली. यापूर्वी या विभागाची जबाबदारी रामभाऊ शिंदेकडे होती. रामभाऊंनी अतिशय वेगानं कामं केली होती. दुर्दैवाने मध्यंतरी हा विभाग जवळपास बंद झाल्यासारखा झाला होता. पुन्हा सरकार आलं आणि या विभागाला चालना मिळाली. आणि भुजबळ साहेब आहेतच, भुजबळ साहेब पूर्ण लक्ष ठेवून असतात सगळं योग्य चाललंय की नाही. आणि भुजबळ साहेब आम्ही नेहमीच तुमच्या सोबत या सगळ्या कामामध्ये असतो. त्यामुळे आज मला आनंद वाटतो की आमच्या ओबीसी समाजाकरता 52 हॉस्टेलचा विषय सुरू झालाय. आमच्या ओबीसी विद्यार्थ्यांना हॉस्टेलमध्ये त्या ठिकाणी जर प्रवेश मिळाला नाही तर स्वयंसारख्या योजनेतनं त्यांना त्या ठिकाणी निर्वाह भत्ता आणि खाण्यापिण्याकरता जेवण भत्ता या दोन्ही गोष्टी देण्याची सुरुवात आपण केली. ओबीसी विद्यार्थ्यांना परदेशातली शिष्यवृत्ती आपण दिली आणि त्या ठिकाणी आमचे ओबीसी विद्यार्थी हे खऱ्या अर्थानं IAS IPS झाले पाहिजे, वेगवेगळ्या सेवांमध्ये गेले पाहिजे, याकरता महाज्योतीच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण मिळालं पाहिजे, त्यांना फेलोशिप मिळाली पाहिजे, अशा प्रकारचे सगळे कार्यक्रम हे आपण सुरू केले. मला सांगताना आनंद वाटतो, ज्यावेळेस मी मुख्यमंत्री होतो त्यावेळेस महाराष्ट्रात पहिल्यांदा ओबीसीचा स्वतंत्र विभाग आपण सुरू केला आणि आज 7,000 कोटी रुपयाचं बजेट आपण या विभागाला दिलाय. आणि येत्या काळामध्ये ओबीसी समाजाच्या विकासाकरता आम्ही सातत्याने कटिबद्ध आहोत, एवढंच या निमित्ताने सांगतो. आणि पुन्हा एकदा या ठिकाणी श्री क्षेत्र अरणमध्ये येण्याची संधी मिळाली आणि हे पुण्यकर्म करण्याकरता आपण मला निमंत्रित केलं, त्याबद्दल आपल्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो आणि माझं बोलणं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सावता महाराज.